टँकरच्या धडकेत पत्नी जागीच ठार तर पती गंभीर जखमी. पैठण बारामती रस्त्यावर कडा येथील केरूळ चौकात घडला हा अपघात. समजलेली माहिती अशी की आज दिनांक पाच सप्टेंबर गुरुवार रोजी कडा येथे केरूळ चौकात धामणगावकडे जाणारा दुधाचा टँकर क्रमांक एम एस सोळा सी सी नव्वद नव्याण्णव, चालक संभाजी लक्ष्मण धवन, वय वर्ष त्रेपन्न, राहणार सुंदरनगर कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या क्रमांकाच्या दुधाच्या टँकरने दाम्पत्याला धडक दिल्याने मयत सुशक्षला महादेव अंधाळे वय पंचेचाळीस वर्ष या जागीच ठार झाल्या, तर पतीला गंभीर मार लागल्याने त्यांना अहमदनगर येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. मयताचे शवविच्छेदन कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. Zunj marathi News साठी प्रतिनिधी अनिल मोरे, कडा, आष्टी, जिल्हा बीड.